नमस्कार, आपण आलेलो आहे वेदांता भक्त निवास पाहायला. यापूर्वी मी श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आणि व्हिडिओकॉन भक्त निवास याचे व्हिडिओ केलेले आहेत, पण त्यावेळेला वेदांताचं रिनोव्हेशन चालू होतं, त्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ करता आला नाही. तर आता वेदांता भक्त निवास सगळं पूर्ण झालेलं आहे आणि आपण आपल्या भक्तांसाठी ते सज्ज आहे. तर आपण आज व्हिडिओकॉन हे वेदांता भक्त निवासचा व्हिडिओ करणार आहोत. तर हे बघा, हा समोर दिसतोय हा गाडगे महाराज चौक आहे आणि हा संपूर्ण भक्ती मार्ग आहे. इथे हे रिक्षा स्टँड आहे आणि रेल्वे स्टेशनपासून किंवा ST स्टँडपासून येण्यासाठी तुम्हाला रिक्षावाले साधारण 30 ते 40 रुपये किंवा गर्दी असेल तर 50 रुपयेसुद्धा घेतात. कारण इथे वेदांता भक्त निवास, व्हिडिओकॉन आणि विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास सगळं जवळजवळ असल्यामुळे इथे भरपूर मोठं भक्तनिवास असल्यामुळे इथे रिक्षा स्टँडसुद्धा आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन वेदांता भक्त निवास बघणार आहोत. ह्याच्या आधी आपण विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासचा व्हिडिओ पाहिलेला आहे. जर तुम्ही कोणी पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो अवश्य पाहू शकता. मी संपूर्ण त्याच्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्याच्या पाठीमागे, वेदांताच्या पाठीमागे व्हिडिओकॉन भक्त निवास आहे आणि त्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, की जेणेकरून सर्वांना उपयोग होईल. आणि हे बघा, इथे संपूर्ण हे जे आहे हे संपूर्ण पार्किंग आहे. इकडेही पार्किंग आहे. पार्किंग खूप मोठं आहे, त्यामुळे गाड्या भरपूर बसतात इथे. पार्किंगची सुविधा खूप चांगली आहे. आणि आता आपण पाहणार आहोत वेदांता भक्त निवास. खूप छान सगळीकडे झाडी वगैरे लावलेली आहे. अतिशय सुंदर हिरवळ आहे आणि खूप सुसज्ज आणि खूप सुखसोयींनी युक्त असं हे भक्तनिवास आहे. आपण आता आतूनही पाहूयात वेदांता भक्तनिवास. हे समोरच दिसतंय, हे एंट्रन्स आहे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून हे अगदी जवळ आहे. तुम्ही वॉकिंग डिस्टन्सच्या अंतराने तुम्ही जाऊ शकता. रेल्वे स्टेशनही जवळ आहे आणि ST stand पण फार काही लांब नाही आहे. समोरच ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो आहे, विठोबाचा फोटो आहे आणि तुकाराम महाराजांचा फोटो आहे. आणि इथे समोर तुम्हाला रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. इथे संपूर्ण खोल्यांचे प्रकार आणि रेट लिहिलेले आहेत. बऱ्याच जणांची तक्रार असते की मी रेट दाखवत नाही, पण इथे रेट लिहिलेला आहे, तर मी तुम्हाला रेट दाखवते. तुम्ही झूम करून हे पाहू शकता.
आता आपण रूम पाहणार आहोत. संपूर्ण हे छानपैकी कॅरिडॉर आहे, अंगण आहे, मोठंच्या मोठं कॅरिडॉर आहे. ही 4 बेडची रूम आहे. इथे 2 बेड्स आहेत आणि इथे सामान ठेवण्यासाठी जागा आहे आणि आतमध्ये अजून एक रूम आहे आणि तिथे 2 बेड्स आहेत. हे बघा, इथे 2 बेड्स आहेत आणि शिवाय इथेही सामान ठेवण्यासाठी जागा आहे, आरसा आहे, पंखा आहे आणि शिवाय अटॅच वॉशरूम आहे. इथे वॉशरूम आहे. तर अशी ही 4 बेडची रूम आहे. आता आपण वरच्या रूम बघू. सगळ्या मिळून एकूण 30 रूम आहेत इथे. 4 AC room आहेत, काही नॉन AC room आहेत, काही 2 बेडच्या आहेत, काही 3 बेडच्या आहेत, काही 8 बेडच्या आहेत. आपण त्यातल्या ज्या रिकाम्या असतील त्या बघूयात. ही 2 बेड्सची रूम आहे, 2 बेड्स आहेत, अटॅच वॉशरूम आहे आणि खूप छान आहे. आपण इकडच्या रूम बघूयात. जादा गाद्या पण आहेत. जादा गाद्यासाठी तुम्हाला एका गादीला 150 रुपये द्यावे लागतात. पाणी 24 तास आहे, गरम आणि गार दोन्ही पण. आपण AC room पाहणार आहोत. सुरुवातीलाच मोठा हॉल आहे आणि हॉलमधनं आत जाऊन मग रूम आहे. हे बघा, 2 बेड्सची ही रूम आहे, केवढी मोठी आहे. AC आहे आणि अतिशय हवेशीर आणि अतिशय स्वच्छ आहे. इथे बेसिन आहे, समोर आरसा आहे आणि वेस्टर्न टॉयलेट आहे, वॉशरूम पण आहे. अगदी छान आणि खूप मोठ्या रूम आहेत. जादा गाद्या पण तुम्हाला मिळू शकतात. गादीचे चार्ज वेगळे आहेत, 150 रुपये एका गादीला आहेत. ही 3 बेडची रूम आहे. हे बघा किती छान आहे, अतिशय स्वच्छ, स्वच्छता कमालीची आहे इथे. खूप व्यवस्था आहे सगळी चांगली छान. आणि इथेही अटॅच वॉशरूम आहेत, प्रत्येक ठिकाणी अटॅच वॉशरूम आहे. ही 7 बेडची रूम आहे, खूप मोठा हॉल आहे बघा. आणि संपूर्ण इकडे 3 आणि इकडे 3 आणि मध्ये 1 असे 7 बेड लावलेले आहेत. शिवाय इथे मध्ये सुद्धा तुम्ही अजून 2 बेड लावू शकता. इतका मोठा हॉल आहे हा. आणि इथे सामान ठेवण्यासाठी जागा आहे सगळी. आणि ह्याचं वॉशरूम मात्र बाहेरच्या बाजूला आहे बघा. इथे जेंट्स आहे आणि ह्या बाजूला लाईट नाही का इथे. हे लेडीज वॉशरूम आहे, बेसिन पण आहेत भरपूर असं. इकडे 4 आणि इकडे 4 टॉयलेट आणि एक वॉशरूम असं दोन्ही आहे. गरम आणि गार पाण्याची सोय आहे.
असं हे भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. वेदांता भक्तनिवास, व्हिडिओकॉन भक्तनिवास आणि विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास हे संपूर्ण सगळं विठ्ठल रुक्मिणी समितीच्याच अंडर चालतं आणि एक खूप स्वच्छता आणि खूप छान आहे. आणि ह्या सगळ्याचे रेट मी तुम्हाला दाखवलेले आहेत. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हे रेट सगळे मी देणार आहे. तरी तुम्ही नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.